हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता सगळं दिवाबत्ती झाली, सगळं आवरलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत बुरानगरच्या देवीच्या यात्रेला. दर्शन पण होईल आणि मस्त यात्रा पण फिरून होईल. 2-3 दिवस झाले सुरू झाले नवरात्र उत्सव, पण वेळच काही मिळाला नाही आणि पावसामुळं पण गेलो नव्हतो. तर आता आज आम्ही जाणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढं तिथं गेल्यावर सांगते, कारण वाटाने पूर्ण चिखल वगैरे असेल तर मग गाडीवर बसून आम्ही जाणार आहोत त्यासाठी. तर तिथं गेलं मी तुम्हाला दाखवते. चला, किती लांब गेले गाडी लावून, पार्किंग नाही आहे, भरपूर गर्दी.
त्याला उगाच काकाला घेतलंय पप्पानी, बघ ना.
विशाल येते
तुम्ही आता आले, तुम्ही आता आले, आम्ही त्या वाड्यामध्ये राहिलेलो. सासूबाई, आम्ही सगळं म्हणजे सगळं हा हे घरचं आहे.
कुठे गेले?
आहेत ना. तर चला, आलो होतो आम्ही बुरानगरच्या आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आणि यात्रासाठी सुद्धा. तर तुम्ही इंटरलाच जो बघितलं, तुम्हाला थोडंसं दाखवलं, तिथूनच आपल्याला सगळं काही शॉपचे दुकानं जे काही लागलेले आहेत, खेळणी म्हणा, दुसरे काही वस्तू वगैरे, हे सगळं यात्रामध्ये ना, जे इथून जे सुरुवातीच्या इंटरपासून कमानीपासून ते देवीच्या मंदिरापर्यंत पूर्ण अवतीभोवती पूर्ण गच्च भरलेली होती ही यात्रा. ही यात्रा खूप मोठी असते. तुळजापूरची आईची जशी यात्रा असते तशीच ही सुद्धा यात्रा असते. आता ह्या तुळजापूरच्या आईचं तुम्हाला महत्त्व सांगते. आता तुळजापूरच्या आईचं आई आहे ना, जी आपली तुळजाभवानी, तिचं हे माहेर आहे बुरानगर म्हणजे. तर आता हे बुरानगर माहेर कसं, तर ते इथं तुळजा आई भवानी एका अशा वयस्कर माणसांना त्या भेटल्या होत्या आणि लहानपण त्यांचं जे कुमारीपण होतं, लहानपण त्यांचं बरंच दिवस त्यांनी लहानपणी इथं घातलेले होते आणि त्यांचं इथं माहेर मानलं जातं. अजून त्याचं बरंच काही वैशिष्ट्य आहे, एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की ते पूर्ण सांगेल. आणि बरेचसे व्हिडिओसुद्धा त्याच्यामध्ये पूर्ण बनवलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही इन्स्टाला पाहू शकता, यूट्यूबला सर्च करून पाहू शकता, इन्स्टाला पण सर्च करून पाहू शकता. खूप वैशिष्ट्य आहे याचंसुद्धा. आणि जसं तुळजाई भवानीचं तुळजापूर हे सासर आहे आणि माहेर आहे हे आपलं बुरानगरचं. तर बुरानगरच्या जवळच आम्ही राहतो आणि तिथं आम्हाला खूप जवळ आहे, अगदी 1 ते 2 किलोमीटरवरतीच आम्हाला हे जसं नगर 2 किलोमीटर पडतं तसंच फक्त 2 किलोमीटर आम्हाला बुरानगर आहे. तर खूप जवळ आहे, तुम्ही तर समजूनच घ्याल, जवळ असाल तर माहितीच असेल तुम्हाला. तर इतकं सुंदर असं इतके ठिकठिकाणी, इतकी बऱ्याचशाच ठिकाणी खूप लांबून लांबून लोक इथे दर्शनासाठी, यात्रा फिरण्यासाठी येतात. तर खूप मोठी अशी ही यात्रा असते आणि इथं काही बरंच काहीच भेटतं तुम्हाला यात्रेमध्ये. म्हणजे तर इतकं वेगवेगळ्या गोष्टी, मुलांच्या खेळणीपासून तर आपल्या घरातल्या सगळ्या संसारापर्यंत सगळ्या गोष्टी इथं मिळतात. तर त्यासाठी भरपूर अशी यात्रा भरलेली आहे. जिथं तिथं प्रत्येक स्टॉलवरती म्हणा, प्रत्येक शॉपच्या दुकानावरती म्हणा, शॉपवरती म्हणजे कोणत्या पण खेळणीच्या शॉपवर, दुकानावरती, कोणत्या पण जी काही दुकानं लागले ते प्रत्येक ठिकाणी ठिकठिकाणी तुम्हाला गर्दी पाहायला मिळणार आहे. कारण आज होती तिसरी माळ आणि तिसऱ्या माळीचं पालखीचं म्हणजे इथून पालखी हलते, जसं की तुळजापूरला जाते. तर इथून पालखी जे निघते ती सकाळी जाते. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. ती बुरानगरच्या ह्या आईची तुळजाभवानीचीच पालखी होती. ती आमच्या तिथे सुद्धा येते, रेणुका माता मंदिरापाशी तिथं जवळच येते ती पालखी. तर तीच पालखी ह्याच देवीची होती. तर मग ती पण येत तुम्हाला तर दाखवलीच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी इथं जत्रामध्ये ना 9 दिवस फुल गर्दी असते, पण तिसऱ्या माळीचं जरा जास्तच वैशिष्ट्य असतं, तर त्यासाठी खूप जास्त गर्दी असते तिसऱ्या माळीला. इथं जेवढे अहिल्यानगरमध्ये जेवढे परिसरामध्ये शाळा आहेत ना, त्या सगळ्या त्या शाळेला तिसऱ्या माळीच्या दिवशी इथं सुट्टी दिली जाते, कारण खूप वैशिष्ट्य म्हटलं जातं इथलं. तर मग त्यासाठी भरपूर अशी गर्दी होती इथं. दिवसभर तर असेलच, त्याला डाऊटच नाही, कारण संध्याकाळीच एवढी म्हटल्यानंतर जास्तीत जास्त संध्याकाळीच राहते. दिवसभर राहते गर्दी पण लिमिटमध्ये असते, संध्याकाळी खूप जास्त असते, कारण यात्रा फिरायला संध्याकाळी खूप जास्त छान वाटतंय. आणि इथं पाहू शकता सगळे इथं दुकानं लागलेले होते, अगदी कपड्यापासून तर भांड्यापर्यंत, भांड्यापासून ते आपल्या प्लास्टिकच्या वस्तूपर्यंत ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत इथं सगळ्या मिळून जातात. आणि मंदिरसुद्धा पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं सजवलेलं होतं. इथं कपडे वगैरे सगळंच काय काय वेगवेगळे स्टॉल म्हणा, वेगवेगळे दुकान म्हणा लागलेले होते. खाऊचे सुद्धा बरेचसे स्टॉल होते, बरेच काही वेगवेगळे पदार्थ वगैरे इथं खायला सुद्धा मिळत होतात. पण स्टॉल आता लागलेले असते तर त्यांचं पण हे सगळं सीझनच असतं. 9 दिवसामध्ये त्यांची बरीचशी कमाई होते. तर पाहू शकता इथं मंदिर किती सुंदर सजवलेलं आहे आणि मस्त असं सुंदर मंदिर आहे. आता इथून मंदिरापर्यंत एंट्रीपासून तर मंदिरापर्यंत बराच वेळ तुम्हाला मी दाखवलं. त्यातलं बी बऱ्याचशा गोष्टी मी कट केल्या, पण जेवढं दाखवलं दाखवलं. तर इतकं सुंदर हे इंटरनी दिसत होतं. आता हे फ्रंट साईडनी जिथून आपण एंट्री करतो ना, हे तिथली साईट आहे आणि इतकी सुंदर असं मंदिर सजवलं होतं, पाहू शकता. मस्त ठिकठिकाणी लोक फोटोज काढीत होते, व्हिडिओज काढीत होते आणि त्याचनुसार व्हिडिओ म्हणजे गर्दी खूप जास्त होती. आणि मग त्यासाठी आम्ही इथं हार फुलं वगैरे घेतले आणि समोरच्या आम्ही दरवाजातून आम्ही गेटच्या तिथूनच दर्शन घेतलं. मुख दर्शन दाखवते तुम्हाला फक्त, बघा पाहू शकता. कारण मुख दर्शन घेतलं आणि पुढे निघालो, कारण आतमध्ये इतके सगळी गर्दी होती तर पूर्ण पॅक झालेलं होतं. बाहेरपर्यंत वेटिंगसाठी लोक दर्शनाला थांबले होते आणि ऑलरेडी आम्हाला इथं 8 वाजून गेले होते येण्यासाठी, खूप उशीर झालता. मग त्यासाठी आम्ही दर्शनाला थांबलो नाहीत, म्हणजे आतमध्ये जाण्यासाठी, कारण आम्ही इथं दर्शन घेतो, पण म्हटलं चला दुसऱ्या वेळेस थांबूया, कारण मुलं एवढ्या वेळ थांबत नाहीत एवढं आतमध्ये कोंडून. तर मग त्यासाठी विशाल तर अजिबात थांबत नाही. तर मग पुढं आल्याच्या नंतर त्याचा हट्ट होता की त्याला घडी घ्यायची. आता ते प्रत्येक वेळी कुठेही जा तो पहिलं घड्याळ घेतोच घेतो, पण तिथं काय आवडली नाही त्याला जास्त खास, तर मग त्याने घेतली नाही. तर मग दुसऱ्या ठिकाणी बघितलं तर बऱ्याचशा गोष्टी आता होत्या तिथं 30-30 रुपयाला, 20-20 रुपयाला असे छोटे छोटे मोठे मोठे सेल लागलेले होते. बऱ्याचशा बायकांची बरीचशी गर्दी होती आणि इतके सुंदर सुंदर मस्त असे ज्वेलरी हो म्हणा काही म्हणा, असे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या लेडीजसाठी लागतात, क्लिपा, चॉक वगैरे, झुमके आणि छोटे छोटे मुलांचे खेळण्या वगैरे, तर खूप सारे स्टॉल होते. तुम्ही जर इथं जवळपास राहत असाल तर नक्कीच इथं येऊ शकता. एकदा तरी दर्शनही खूप छान होतं. लवकर यायचं सकाळी, संध्याकाळचं दर्शन होणं शक्यच नाही, इतकं म्हणजे इतकी गर्दी असते ना. जर तुम्हाला वेटिंगसाठी 2-2 3-3 तास तुमच्याकडे शिल्लक असेल तर तुम्ही वेटिंगसाठी थांबू शकता. आणि मग घेतला त्यांनी मोबाईल शूट करण्यासाठी आणि म्हटलं मला थोडीशी खरेदी करू द्या. तर मग इथं आम्ही बरीचशी खरेदी केली, कारण तर 20-20 रुपयामध्ये काही घ्या, 20 रुपयामध्ये सेल होता. आणि हे चान्स तर आम्ही कधी कुठं सोडत नाही, जावा तिथं आम्ही थोडी का होईना शॉपिंग करत असतो दोघी मायलिकी, म्हणजे मी सोनूसाठी करत असते काही आणि माझ्यासाठी सुद्धा करत असते. तर जे काही मुलींना गोष्टी लागतात, हेअर बेल्ट म्हणा, हेअर क्लिप म्हणा आणि ज्या काही छोट्या मोठ्या ब्रासलेट, मस्त एअरिंग वगैरे इथं खूप सुंदर सुंदर होते. आणि काय घ्यावं असं काय झालं होतं, तर मस्त अशी बऱ्याचशा गोष्टी मी तिथं 20-20 रुपयामध्ये घेतल्या. तर मी तुम्हाला घरी गेल्याच्या नंतर नक्कीच त्या पण दाखवेल आणि याचासुद्धा एक सेपरेट व्हिडिओसुद्धा येईल, ते तुम्हाला नक्कीच त्यामध्ये दाखवेल की कोणती वस्तू मला कितीला मिळाली आणि कोणकोणती मी खरेदी केली. भरपूर सारी खरेदी केली होती मी इथंसुद्धा, कमीत कमी 200 ते 300 रुपयाचं मी इथं सामान घेतलेलं होतं.
आता काय होतं, आपण ज्यावेळेस शॉपमध्ये जातो ना, तर 20 रुपयाची गोष्ट आपल्याला तिथं 30 रुपयाला तर इझिली देतात आणि तिथं आपल्याला काहीही कमी करत नाहीत. त्यासाठी जे आपण इथं घेतो ना सेलमध्ये, तिथं ते मस्त स्वस्तात मस्त होऊन जातं ना, आपण किती दिवस ते वापरतो. तर मग त्यासाठी मस्त असं असं ह्या गोष्टी खूप छान आहेत, आपण घ्यायलाच पाहिजेत. आणि जास्तीच लेडीजचं ना जास्त कुठं गर्दी असते की घरातल्या सामानाचे, जिथं काय आपलं घरातलं संसारातलं सामान मिळतं तर तिथं आणि इथं म्हणजे खूप जास्त गर्दी असते. म्हणजे इथं हे स्टॉलवरती अशा छोट्या मोठ्या मेकअपचं सामान वगैरे काही ज्वेलरी असं काही असतं, तिथं पण खूप जास्त गर्दी असते महिलांची. तर खूप गर्दी होती, असं इतकी गर्दी होती. तर बऱ्याचशा काही गोष्टी मी सोनूसाठी पण घेतल्या आणि माझ्यासाठी पण घेतल्या. आणि इतकं इतकं दाखवत होते मी तुम्हाला. इथं बघा, इतकं सुंदर सुंदर असे होते ना इयरिंग्स, इतके छान होते, किती वेगवेगळे कलरचे मॅचिंग साडीवरती कोणत्या होतील काय होतील. पण मी काही जास्त घेतले नाही, कारण सोनूचे पप्पा इयरिंग्स वगैरे घेतले ना तर खूप खवळतात. ऑलरेडी म्हणते तुझ्याकडं सोन्याचे 2-3 जोडं आहेत, तर मग असे कशाला घालायचे असे म्हणत असतात ते. पण मला साडीवरती वेगवेगळे वेअर करायला खूप आवडतं मॅचिंग, तर मग मी एक तरी जोड घेतच असते. तर एक जोड मी घेतलाच इयरिंगचा. त्याच्यानंतर आपण पुढे आलो. हा, तर मग पुढे आल्याच्यानंतर विशूला घ्यायची होती मस्त अशी कंपास. तर त्याला खूप वेगवेगळे कंपास दाखवल्या, पण त्याला काय आवडलीच नाही. मग त्यांनी सेलमध्ये आम्ही पाहिली तर तिथं बऱ्याचशा गोष्टी आम्हाला तिथं मिळाल्या त्याच्या आवडीच्या, तर मग तिथं त्यांनी घेतली. त्याच्यानंतर आम्ही इथं मस्त अशी सवारी करण्यासाठी आलो. आता इथे इतके मोठे मोठे रातपाळणेसुद्धा आहेत बरं, तुम्हाला मी नंतर दाखवते पुढं. त्याच्या अगोदर हे होतं हेलिकॉप्टर. आता नेहमीच ते गाडीमध्ये बसतो, पण ते म्हटलं मला हेलिकॉप्टरमध्ये बसवायचं आहे. आता हेलिकॉप्टरमध्ये बसलं, पण सोनूला नव्हतं बसायचं. असं असतं त्यांचं, म्हणजे दोघाला पण एक गोष्ट त्यांना खेळायची नसते, वेगवेगळी खेळायची असते. पण सोनूला म्हटलं बस तू हेलिकॉप्टरमध्ये, छान वाटेल. तर मग बसले. सुरुवातीला तिला नाही आवडलं, पण नंतर तिला छान वाटायला लागलं. मग हाय वगैरे करायला लागली. मग विशूसुद्धा मस्त हाय वगैरे करायला लागला. विशूला तर सुरुवातीपासूनच खूप इंटरेस्ट आहे अशा गाड्यांमध्ये. आता ही फक्त सवारी किती लईत लई 2च मिनटं त्यांनी दिलेली असेल, तर त्याचेच त्यांनी फक्त 40 रुपये, एका मुलाचे 40 रुपये घेतले. तर चला, त्यांची पण हे कमाईचे दिवस आहेत, तिथं काही काटकसर करायची गरजच नाही पडत, पण करावी लागते. पण तरीसुद्धा त्यांचं जे आहेत रेट ते ते घेतात. तर बघा, आणि <laughs> विशू मात्र खूप खुश होता. त्याला अजून बसायचं होतं मोठ्या रातपाळण्यामध्ये, पण तिथं बसण्यासाठी लहान मुलांना अलाउड म्हणजे मोठा माणूस पाहिजे धरून बसण्यासाठी. तर मला तर खूप भीती वाटते अशा मोठ्या मोठ्या रातपाळण्यात बसण्यासाठी. तर मग मी तर नाही बसले, म्हटलं बघू नेक्स्ट टाईम बसूया. तर अजून 9 दिवस म्हणजे अजून 4, 7-8 दिवस आहे जत्रा. तर म्हटलं पुढच्या वेळेस बघू बसू, कारण मला खूप जास्त चक्कर आल्यासारखं होतं ना, आमचं खाऊन खूप जास्त झालं होतं. कारण आम्ही जिथं ज्वेलरी घेतली त्याच्यानंतर आम्ही खायला गेलो, तिथं डोसा, पावभाजी वगैरे खाल्ली. तर आम्ही बऱ्याचशा गोष्टी तिथं खाल्ल्या आणि तिथं मी काही शूट नाही केलं कारण खूप जास्त गर्दी होती, त्यासाठी पटपट खाऊन घेतलं आणि बाहेर निघालो. तर बघा अशा पद्धतीने मस्त असे इथं घरातल्या जितकं तुमचं जे संसारातल्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात चिने मातीच्या बनवलेल्या, त्यांनी हाताने इतक्या सुंदर वर्क करून अशा बनवलेल्या आहेत ना, तर ह्या गोष्टी खूप मस्त असं पारंपरिक गोष्टी आहेत बरं, ह्या सगळ्या वस्तू आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत. गाई आहे बघा तुम्ही इथं, जाते वगैरे कुणी जे मूर्त्या असतात बायकांच्या आपण कुटणाऱ्या, ते पारंपरिक वस्तू ते इतक्या सुंदर दिसत होत्या आणि इतकं हे सुंदर सुंदर होतं ना की काय घ्यावं इथलं काय नाही असं झालं होतं. पण तरीसुद्धा मी इथल्या 3 गोष्टी घेतल्या, तुम्हाला नंतर दाखवेल. तर बघा पाहू शकता खूप सुंदर सुंदर होत्या. चिनी मातीच्या तर ते म्हटले की घेऊच नको, कारण मुलं आमच्या इकडे काही ठेवत नाहीत. आमचे विशाल खूप हट्टी आहे, त्यासाठी फोडून टाकतो. मग त्यासाठी चला मग पुढे आलो होतो आम्ही. तर पाहू शकता इथं ना पोळीचा डब्बा होता, म्हणजे आपण जे चपात्या ठेवतो ना स्टीलच्या डब्यात तसा पद्धतीचा डब्बा होता. पण हा डब्बा होता त्या सागवानाच्या लाकडाचा. तर इतका सुंदर हा डब्बा होता. तर सोनूने मी उचकून दाखवला तुम्हाला, हे दोन्ही पण डब्बे उचकून दाखवले. किती सुंदर छान वाटत होतं, किती त्याचं कॉम्बिनेशन ते बनवलंच किती सुंदर होतं, लाकडाचं होतं. त्याच्यानंतर मसाल्याचा डब्बा होता. खूप छान छान गोष्टी होत्या तिथल्या, पण 2 गोष्टी आम्ही घेतल्या, ती तुम्हाला नंतर त्या पण दाखवते. त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो. आता हे सुद्धा आमच्या जवळचंच मंदिर आहे, सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. नाशिकची देवी तुम्हाला तर माहितीच असेल, सप्तशृंगी माता चं मंदिर. तर इथं पालखी होती, तर असे तिथं पण दर्शन वगैरे घेतलं. आणि तिथं ना सगळे देव आहेत त्यासुद्धा मंदिरामध्ये. खूप छान छान पद्धतीने मस्त असे इथं पण सजवलेलं होतं मंदिर वगैरे. सगळ्या देवांचे दर्शन वगैरे घेतले. आणि विशूला म्हणलं ना की बाळा दर्शन घे, तर खूप छान दर्शन घेतो. तो काय करतो, डायरेक्ट हात जोडत नाही, डोकं आहे ना डोकं देवाच्या पायावरती आदळून घेतो. तर चला असो पण देवा देवा मुलांना ते तरी खूप छान वाटतंय, हाताने दर्शन घेतात, म्हणायची गरजसुद्धा पडत नाही. इतकं सुंदर असे माझे मुलं ऐकतात, मला खूप छान वाटतं. तर इथं बघा, इथं गणपती बाप्पाची खूप अशी मोठी मूर्ती होती. आणि इथं कानिकनाथाचे जे 9 नाथ असतात ना, तर ते इथं त्याचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. इथं जे 9 नाथ आहेत ते इथं बसलेले आहेत आणि खूप सुंदर आहे मंदिर. आणि हे आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर, पाहिलंच असेल तुम्ही किंवा नसेल पाहिलं तर एकदा नक्कीच हे करा. आता इथं आमच्या अवतीभोवती जवळजवळ 4-5 मंदिरं आहेत देवींचे, तर आम्ही तिथं सगळ्या ठिकाणी जाणार आहोत. तुम्हाला सगळेच व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे.
हळूहळू. आणि बघा, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तर दाखवलंच आहे रेणुका मातेचं मंदिर, हे आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर आणि जे पुढं अगोदर दाखवलं ते होतं आई तुळजाभवानीचं मंदिर. आता हे सगळे मंदिरं वेगवेगळ्या ठिकाणी आहेत बरं, एका ठिकाणी नाही आहेत. आता जिथं आम्ही राहतो तिथे रेणुका मातेचं मंदिर आहे, हे त्याच्या पुढं चौकामध्ये सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. होत आम्ही आता घरी आणि भरपूर काय काय आणले जत्रामधून मी विशाल दाखवते आता.
हे मोबाईल आहे आणि कंपास आहे आणि डब्बा आहे आणि हे पण आहे आणि
विशाल, काय काय आणलं तू?
हे नाही का सुनीला बेल्ट आहे आणि तुला चॉक आहे आणि अजून हे डब्बा आहे आणि आपले भजे करायला आहे.
हम्म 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 <laughs> भजी
हे असं उलट धारा, हे धारा आहे, हे पुरण वाटायची आणि असं चपाती बनायची.
झाऱ्या झाऱ्या. हा, ते पुरण वाटायचंय, लाटणे, प्लेट, चमचा, कंपास, भरपूर काय काय आहे नाही का.
चपाती.
थांब मी दाखवते आता व्यवस्थित.
20चे 20 आले चमचे बघा.
हा, किती गर्दा चाललाय.
हे नाही का चपाती करायचंय आणि चमचा आहे आणि प्लेट आहे.
बरंच काय काय आणले, देवाचा पण आणलंय आम्ही, मागं ठेवले.
हे बघा, हे दोन्ही प्लेट येत आणि मोबाईल कंपास आहे आणि ठेवायला आहे आणि
दोन प्लेट आहेत, दोघाला दोन पोहे खायला आणल्यात. हा, किती प्लेट होते तरी म्हणला नाही मला पोहे खायला ते त्यात घ्यायचं दोन दोघाला.
पाटी आहे, पेन्सिल.
मला विशालचं दाखवून झालं, पण नंतर अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवा. सगळ्या डिटेलमध्ये व्हिडिओ तो मी बनवते, मी काय काय वस्तू घेतल्या, खरेदी केली त्याच्यावरती. तर इथं थोडे फोटोज क्लिक केले होते मी, ते तुम्हाला तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. आणि पुढचा व्हिडिओ आपला मस्त आणि छान असणार आहे. ज्या काही वस्तू मी आणलेल्या आहेत, कितीला आणलेल्या आहेत, त्याचा एक छान असा सेपरेट व्हिडिओ बनवते. बऱ्याचशा अजून अजूनसुद्धा मी पुढं खरेदी करणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला नंतर हळूहळू दाखवणार आहे. आणि अशीच स्वस्तात मस्त आणि छान पद्धतीची खरेदी आपल्याला इथं जत्रामध्ये जे काही नाही ते सगळं मिळून जातं. आणि असे मस्त इथं छान असे फोटोज क्लिक केले होते, तर ते मी तुमच्याशी शेअर करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मैत्रिणीसोबत आपल्या कलिगसोबत शेअर करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनची बेलला प्रेस करा, जेणेकरून जे काही काय होईल ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल ते सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.